पूर्ण 5:30 झालेले आहेत, 4:45, 5:45. वातावरण. वरती आले मी तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी. आणि ह्या रात्री लाडूने मला टिकली लावलेली. वाव, काय सुंदर सिटी दिसते आमची. इथं पण गायी आहेत. सकाळ सकाळी मोगऱ्याची फुलं सापडली. आली आहेत तरी घेऊन जाते जात जात. सुंदर असे फुलं लागलेत. फुलं घेऊया देवपूजेला. तर शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता माझं स्वतःचं आवरलं आहे, आंघोळ ते करून आले. तर चला आता डबा बनवूया समर्थचा.
डब्यासाठी बनवायची आहे पनीरची भाजी आणि आज मी ग्रेव्हीमध्ये वापरलेला आहे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं. तर प्रत्येक वेळेस थोडंसं वेगळं वेगळं ग्रेव्हीची चव बनवण्याचा मी प्रयत्न करते. आणि या ठिकाणी सगळं भाजून मिक्सरला बारीक करून घेतलं, तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आणि आपली बनवून घेतलेली ग्रेव्ही त्यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण ग्रेव्हीचं तेल सुटेपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत ग्रेव्ही आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये कसुरी मेथी, मीठ, हिंग, धणे पावडर, लाल तिखट आणि हळद हे सगळं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्हीला शिजण्यासाठी मी झाकून ठेवलं होतं 5 मिनिट. तर छान अशी ग्रेव्ही शिजत आहे. पाणी आटून तेल सुटायला सुरुवात झाली. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही तळली पाहिजे किंवा मग त्यामध्ये पाणी पाणी होतं. पाणी झालं की मग पनीरची भाजी पानचट लागते, चवच लागत नाही. आणि मिक्स केलेले मसाले टाकून घेतले. हे घरीच बनवलेलं पनीर आहे बरं का. मी 2-3 दिवसापूर्वी ते फ्रीजमध्ये मी कट करून ठेवलं होतं. तर एकदा पनीर बनवून मी त्याचे 2-3 पदार्थ
हाय उठलाय, त्याचा थोडासा होमवर्क चालू आहे. आज टेस्ट आहे मराठीची.
होत होतो म्हणून बसलेली.
मग मी
तू ट्युशनला गेलेला, लाडू झोपलेला.
म्हणून 10 मिनिट ताईसोबत गप्पा मारल्या इकडल्या तिकडल्या.
इथे समर्थ म्हणत आहे, काल मी स्कूलमधून आलो आणि तू ताईसोबत गप्पा मारत बसली, माझ्यासोबत तू वरती आली नाही.
आज आपण नक्की नक्की करू.
यालाच म्हणतात सासूना सासरा आणि जाचकरी दुसरा.
चल आंघोळ करून ये, मी मस्त अशी चपाती बनवते.
पहिल्याच्या काळी सासू सासरे जाच करायचे म्हण, ह्यावेळी बघा पोरं आणि कसं जातच्या
आज तुझी आवडती भाजी.
पनीर.
वरलं चालू आहे.
येस, जा फुलं तर घेऊन ये जा मग पण. मी पांढरे आणले वरले मोगऱ्याचे, याचे पिंक कलरचे घेऊन ये भरपूर.
उघडून दे ना. जायला कुठं आहे रे?
ब्लॅक तू तिथं डब्यापाशी
पोरं सगळी तुला कुठं गावले?
वर गेलेली मी गच्चीवर आज 5:30ला.
आई गच्ची बच्ची जास्त असले तसले पोरं.
जायचं नाही गच्चीवर एकटं.
अजून गे आता पण गेलो अजून असते.
नाही, सरांनी नेले. ए पिल्या, ती फुलं ठेव, येलो कलरची जाळी घेऊन जा.
पण याला गावाना ना.
आहे तिथं, लवकर ये, खेळत बसू नको खाली. तवा न घासण्याचं कारण छान अशा चपाती भाजतात. लाडूसाठी मी इथं छोटीशी चपाती बनवली आहे. लाडूला उठल्यावर नंतर देणार मी खायला. त्याचा डब्बा समोर ए समन्या, भाजी जास्त देते, शेअरिंग कर.
दररोज मी त्याला 2 डबे देते, एक आपली भाजी चपाती असते आणि दुसऱ्या डब्यामध्ये काहीतरी त्याला खाऊ देते. तर गावाकडं असताना तर मला त्याला 3 डबे द्यावे लागायचे, नाश्त्याचा, जेवणाचा आणि खाऊचा. तर आता मी खाऊच्या डब्यामध्ये आज त्याला फुटाणे देते. काही पण देत असते मी जे घरात आहे ते. कधी पॉपकॉर्न देते, फुटाणे, कधी मग खारी शेंगदाणे, कधी खोबरं देते, म्हणजे खारी खोबरं बदाम असं ड्रायफ्रूट देते त्याला जे आवडतं त्याला जो विचारून. आणि कधी कधी तो घेऊन पण जात नाही, त्याच्या मूडवर असतं.
काय झालं?
तर आज फुटाणे अगोदर भरले, पण त्यात मला त्याचं टरफल दिसलं म्हणून परत त्याला मी साफ केलं आणि परत डबा भरला.
समर्थाला मी रागवले, मलाच कसं वाटायले. आई कशासाठी रागवत असते?
हमें क्या पता.
रुसला नाही ना? गुड बॉय आहे माझा. टाइमपास लय करतो आवरताना, म्हणून आज थोडं रागवले.
हे टाइमपास केलं तू कर. तू करते.
टाइमपास मी करते. माझं गुड बॉय आहे तू तर. टाटा. दादू निघाला. दादूची आज बॅग चेंज केली आम्ही, त्याची थोडी चेन स्लिप झाली म्हणून. जड वाटते का लई? नाही ना? इकडं बघ पिलो. खाऊच्या डब्यात फुटाणे दिलेत आणि हां, आणि पनीरची भाजी दिले. शेअरिंग कर, फ्रेंडला दे. बाय. समर्थ गेला स्कूलमध्ये. आज थोडीशी गडबडच झाली. तो बसलेला, रागवली म्हणून आज थोडं नाराजच होता आणि झाली गडबड. बस गेली, मधल्या रोडनं पळत गेला. मग मी ते ड्रायव्हर काकाला फोन केला, त्यांनी घेऊन गेले. नाहीतर आज होता त्याचा मराठीचा टेस्ट होती 20 मार्काची, पूर्ण मिस झाली असती. पार्सल आलंय खूप महत्त्वाचं, चला घेऊया. खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, ते फायनली घेतलं. उशे का आपलं पार्सल आलेलं आहे. तर न्यू ट्रायपॉड घेतला आहे, जे 2019मध्ये ट्रायपॉड घेतला होता, त्याच्यानंतर मी डायरेक्ट 2025मध्ये ट्रायपॉड घेतला आहे. हे बघा हा वाला. तर याचं पूर्ण अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी बनवेन. माझी सगळी कामं झाली की मी याचं अनबॉक्सिंग करेन आणि तुम्हाला दाखवेन. याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ पण बनवेन. तर याला मी सध्या वरती ठेवते. लाडू, कुणाला बोलते तू? तुलाच बोलते, तुलाच बोलते तू.
अरे बापले बाई, माझं विथुल्या कसं बसते कमलोला हात देऊन. ए विथुल्या, ए विथुल्या, इकडं बघ. विथुल्या खेळतो तू? आईला घेतो खेळायला? घे ना, आपल्या आईला घे ना खेळायला. आयु वितुल्या परत एकदा वितुल्या झाला कमलोला हात देऊन. हाय कर सगळ्यांना, इकडं बघून करा हाय. तुझी गाली. ओके ओके, हाय कर. Good morning. खाऊ खाल्ला का विचार? नाश्ता केला का? खाऊ खाल्ला का? दुधू पिलं का? विचारतोय ना सगळ्यांना, विचारतोय ना खाऊ खाल्ला का? इकडं बघ, विचार. दुधू पिया का विचार. तुला दुधू आणून देऊ? ओके. पप्पा आल्यावर दुधू बनवू. पप्पा लातले येणार आहेत. पप्पा दुधू आणते? पप्पा दुधू आणते? हां, रोजच पप्पा दुधू आणते बाळासाठी. पूर्ण मुलीसारखं बोलतोय, काय कळतच नाही कसं काय शिकलाय. कोण मुलगी पण नाही त्याला खेळायला. आई मी अभ्यास करते, आई मी झोपते, आई जेवायला देते, मी खेळते, पप्पा दूध आणते. पप्पाला पण व्हिडिओ कॉलवर ना तसाच बोलतो. मी जेवते पप्पा, मी खाल्ली. माझ्या दीदीचा मुलगा बोलायचा ना, तिच्याकडे दोन मुली आहेत त्यामुळे तो मुलगा शिकला होता. मी हसायचे त्याला, आणि हा कोण नसताना बोलायला शिकलाय आता. <laughs> लय छान वाटतं पण ऐकायला. त्याला मी डबल डबल बोलते ना, म्हणजे मुद्दाम विचारते, ते सेम मुलीसारखं बोलतोय. मॅम होते मॅम. आजची देवपूजा आपली. आज समर्थची बस गेलेली रेग्युलर स्टॉपवरून, तो दुसऱ्या रोडने पळत गेला. ड्रायव्हर काकाला फोन केलता, ते म्हणले घेतले, पण तरी मी त्याच्या स्कूल टीचरला कॉल केलता, आलाय का म्हणून, कारण बस भरून लेकरं असतात, नाव पण डबल डबल आहेत, त्यामुळं काकांकडून पण चूक होऊ शकते म्हणून मला करमेच ना लेकराची बस गेलती. मग मी डायरेक्ट मॅडमलाच फोन करून विचारलं आलाय का, तर आलाय म्हणलं. मग आता जरा मला बरं वाटलं, <laughs> नाही तर काळजी वाटायला. ती पहिल्यांदा झालं हे 3 वर्षामध्ये, कसं झालं काय माहिती. कोण सांडलं? पिशू भरती तू? रागवायच्या अगोदरच थांब भरती. तू भरती का? कोण सांडलं? का शेंगा सांडल्या का? काय अरे लाडू, पण तू आणला कशाला शेंगा इकडं?
तंबाची.
थांब भरती. चटणी बनवायची म्हणून मी काढून ठेवलं होतं, किचन वाट्यावर घेऊन आला. तुला पोचतंय ना आता? भरू का मी?
तंबाची.
मी भरते की.
मी
तू भरती? भर मग. मी मदत करू का? हां का नको? मी भरू?
माती.
तू भरती? मला भलू वाटायलंय ग. माझ्या बाळाला मदत करू वाटते मला. करू मदत? मी भलू?
बया.
भरलं? अजून भरू लागू का मी?
बाकी बाकी.
भरती भरती. मम्मी मारती का तुला? आगाऊपणा केल्या मम्मी मारती का? रानू माझं एकटं भरलाले. हां नीट धर कॅरी बॅग, व्यवस्थित धर. अर
बाकी.
भरते की मी. माग बसू.
आहे आमच्या लाडूसाठी मस्त असा शिला. काय खायचं लाडू तुला? कुठे गेला लाडू? ओ ती नको, लय गोड आहे बाळा. हां घे, ये इकडे. बघा लाडू अंघोळ करून फ्रेश फ्रेश झालाय. ऊ इकडे इकडे बघ. आ तू लाडू, शिला आवडते तुला? बस ना बरे पिल्लू. हां पळा आज जा सोप्यावर, मी आली शिरा घेऊन.
बस.
रवा भाजलाय, थोडीशी साखर आणि पाणी. 5 मिनिटच झाकून ठेवायचं. मस्त लुसलुशीत शिरा तयार. शिरा कोण खाणार आहे? या मग. तुझी कंबल एक नंबल, चाल छेकी छेकी.
बाळा चाल शेकी शेकी लगेच म्हणतो तुझी कंबल चाल शेकी शेकी. चला या, आ जाओ, शिरा खा के सो जाने का. खिडकी उघडू? लाडू काय खाताय? शिला भात आहे? नाही, शिला आहे. मस्त गोड गोड शिला. आवडलं तुला? इकडं बघ, कोण बनवलंय? कोण बनवलंय? तर लहान मुलांना ना असं बनवून खायला द्यायला पाहिजे आणि त्यांना शिकवायला पाहिजे. तर 1 ते 1.25 वर्षापासून हा हाताने खायला सुरुवात केलाय. पोळल पोळल थोडंसं सांडतं गळतं पण ठीक आहे ना, हळूहळू शिकतात. नाहीतर आजकालच्या आई 2-2 3-3 तास पोरांना खाऊ घालत बसतात. मला अजिबात आवडत नाही तसलं. मी दोन्ही मुलांना असं खायला शिकवले. वारं घालू? हा, लाईट गेली आमच्याकडं. हा हा, आम्ही असं वारं घालून शिरा गार केला, माहिती आहे का तुम्हाला? काहीतरी जुगाड करावं लागतं. दादाची बुक घेतली आणि गाल गाल वारं घातलं आणि त्याला गार केला. कशा केला? खावा खावा. काय करते लाडू? गाडी गाडी खेळतय राऊंड राऊंड. झोपलं नाही तू आज? 1 वाजले, नाही झोपला अजून? आता झोपणार आहे? बाहेर चिवचिव आरडतय. कसं आरडत आहे? कसं आरडत आहे बाहेर चिवचिव? ऊ ऊ ऊ कू. आ ऊ चुचू. नमस्कार कर बर.
नमस्कार.
हात जोडून नमस्कार करा.
नमस्कार.
ओ किती गोड. हा इकडं बघ, इकडं बघून नमस्कार कर. नमस्कार. हा करा नमस्कार. हात जोडून बाळा, तसं नाही, हात व्यवस्थित. तसं शिकवलंय का मी? तसं नाही बाळा. बाऊ झालं ते, नमस्कार थोडंच झालं. बाऊ बाऊ.
कोण आलं, कोण आलं? सकाळी कसं झालं बाळा? एक नंबर झालं. कसं कुठं भेटली गाडी? मी किती घाबरले वा.
पुढच्या पुढच्या स्टॉपला.
तू पळत जाऊन आवाज दिला का?
हे जे बाबा सोडायची स्कूटी होती.
हा हा, ती सरांचा मुलगा छोटा.
हा.
हा.
या सरांनी मला बघितलं की म्हणलं की गाडी थांबल्या, जा पटकन. मग गेलं.
मी ते त्याला ही घातलेली नव्हती, पॅन्ट घातलेली नव्हती. ते नको, चढू नको. पॅन्ट घातली इकडं. बॅग काढवत जाय.
सांगितलं. नाही माहिती आहे, शूटिंग आहे.
मी ऐकून घे. <laughs> मग शूटिंग आपलं चॅनल आहे म्हणलं शूटिंग असणारच की. मग मी काय केलं, सार्थच्या आंटीकडून नंबर घेतला.
कोणाचा?
एक तर नंबर नव्हता त्या काकाचा 16 नंबरच्या. मग ते नंबर घेतला.
16 का 17?
कोणती होती काय माहीत.
7.
नंबर आदिलिंगे सरांचा नंबर, ड्रायव्हर काकाचा नंबर घेतला, फोन केला. पळत आलता समर्थ, घेतला का? हो घेतलं. तरी पण मला खरे वाटेना. मी परत अर्चना मॅमला फोन केलता. म्हणल्या मॅम त्याला काय म्हणल्या? तू कुठं होता? समोरच होता त्यांच्या?
नाही.
हां.
बसलेलो.
म्हणलं समर्थ स्कूलमध्ये आलाय का? तर हो आलाय म्हणल्या. का म्हणजे म्हणलं आज त्याची बस हुकली होती. पहिल्यांदा झाले ना आपलं. आणि कधी पण बस गेली ना डायरेक्ट घरला यायचं असं त्या बस थांबल.
हा, मला लागलेला तेव्हा मी वापस आलतो बघ, अंगुठी होती तेव्हा.
हां, पण काय करायचं माहिती आहे का, बस जर गेली तर स्टॉपला पुढच्या स्टॉपला जातो असं नाही करायचं, आपल्या स्टॉपहून घरी यायचं. बुडली तर बुडली शाळा, पण कुठे फिरायचं नाही. इथं काय आपलं गाव नाही, सिटी मोठी, कोणी पण किडनॅप करून घेऊन जाते. नाही लागलं ना? बिन पडल की आंटीची.
फाडत पण नाही.
ब्लॉगर आहे म्हण, तुझं चॅनल आहे ना, असं नाटकं करतोय. माझ्या लोकांना बांधलेलं घर भविष्यात असं असणार म्हण. 1 2 3 4 मजली. हो बाळा, एवढं मोठं मजलं बांधणार आहे तू? छान आहे की. आई बाप्पाला कोणतं कोणती लोम, तुला कोणती, लाडूला कोणती?
तुम्हाला कुठली पाहिजे ही घ्या, मला का नाही.
होय, जी आवडेल ती चालते. बांधूया बांधूया, असंच बांधूया आपण.
ज्योती.
भेळ आवडली का?
हो.
कशी झाली टेस्ट?
छान झाली.
बाहेरल्यासारखी झाले का?
हो.
झाले ना, आवडली ना?
सेम.
खावा. ए जा बाहेर जा, तू राहिला जा खा बाई. पिल्लू माझं, माझं पिल्लूच बाहेर मागं राहिलं. बोलवा की रे दादा नो.
ये ले लाडू ये.
<laughs> लाडू चला. किती तुला चम्मच दिलाय ना? नको खा ना, ट्युशनला जायचं आपल्याला, आवर लवकर. बस. हां खा. काय झाले, मूड खराब का बरं आहे?
चिल्लर पार्टीची भेळ पार्टी चालू आहे आमची. चिल्लर पार्टी हाय तरी करा. <laughs> आवरा.